हॉस्टेलच्या मुलींची कमेंट होती, काकी आम्हाला उपमा बनवून दाखवा म्हणून. तर चला, काही हरकत नाही, उपमा बनवून दाखवते तुम्हाला. तर कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये रवा टाकून खमंग असा गुलाबी रंगावर भाजून घेतला आणि तो साईडला काढला. त्याच कढईमध्ये तेल गरम करून शेंगदाणे टाकून घेतले आणि ते पण खरपूस असे तळून बाजूला काढून घेतले. आता शिल्लक राहिल्या तेलामध्ये ना जिरा, मोहरी उभी चिरून घेतली, हिरवी मिरची, कढीपत्ता चांगला तडतडून दिला, बारीक चिरून घेतला कांदा टाकला आणि कांद्यावरती मीठ, हिंग टाकला आणि गुलाबी रंगावर परतून घेतला. पिकलेला टमाटर चिरून टाकलेला आहे आणि कांदा टमाटर चांगला सॉफ्ट होऊन दिला, हळद टाकली आणि परतून घेतलं. नंतर त्यामध्ये ना भाजलेला रवा टाकून घेतला आणि कडकडीत पाणी उकळलेलं टाकून घेतलं 2 ग्लास इतकं आणि मस्त स्लो गॅस करून हा जो उपमा आहे तो शिजून घेतला चांगला, म्हणजेच रवा. नंतर त्यावरती कोथिंबीर टाकली, परतून घेतला चांगला स्लो गॅस ठेवून. नंतर फ्राय केलेले शेंगदाणे टाकले, 2 मिनटं चांगला मिक्स करून घेतला आणि तयार झाला मंडळी मस्त टेस्टी असा उपमा. एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.